वेळ खूप झालेला आहे. ज्यांच्या सत्कारार्थ या ठिकाणी माझे मित्र मुनीश यांनी बोलवलं होतं, ते सन्माननीय नगराध्यक्ष शमशेरदादा आणि त्यांची सर्व अठरा लोकांची टीम, नगरसेवक, नगरसेविका या व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांच्या सन्मानार्थ या व्यासपीठावर असलेले सर्व रती महारथी, आमदार साहेब, तात्या, सर्वांची नावं घेणं अपेक्षित आहे, पण मी माझंच भाषण थोडंसं तुमच्या आमच्या भावना आपल्याला समजल्या गेल्या पाहिजे आणि थोडंसं कट करून व्यासपीठाची मी क्षमा मागतो. एवढंच बोलतो की Phaltan शहर जे करतं ते विचार करून करतं. Phaltan तालुक्याने विधानसभेला आमदार साहेबांना, सचिन पाटील साहेबांना या ठिकाणी बहुमताने निवडून दिलं. जवळपास बासष्ट त्रेसष्ट टक्के मतं त्यांना विधानसभेला मिळाली. शमशेरदादांना या ठिकाणी बहुमतानं संपूर्ण फुल मेजॉरिटीने या ठिकाणी शहराने निवडून दिलेलं आहे. जाधववाडी हे गाव आहे. या गावामधून जाणारा रस्ता एकदा चिमणराव कदम साहेबांनी केला आणि तीनदा तीन वेळा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रस्ता केला. आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला. नुसता रस्ता केला का, येताना कॉन्क्रीटची गटार या जाधववाडीमधून आपण करताना पाहतोय. पुलाच्या दुरुस्ती, नाल्याच्या दुरुस्ती, नाला साफसफाई या सर्व गोष्टी आपण करतोय. तर मला खात्री आहे की जाधववाडी आता गाव राहणार नसून तो Phaltan शहराचा लवकरच अंगीकृत भाग होईल आणि तसा प्रस्ताव हा नगरपालिका येणाऱ्या वर्षभरात यांची आता निवडणूक होऊन जाऊन दे, पुढच्या पाच वर्षाचं मतदान तुम्हाला सगळ्यांना Phaltan शहर म्हणून करावं लागणार आहे. तुम्ही नाही नुसतं जाधववाडी नाही, जाधववाडी, फरांदवाडी, ठाकूरकी, कोळकीला बाजूला करून टाकू, त्या ठिकाणी धुळदेव, चौधरवाडी, सस्तेवाडी ही सगळी फरांदवाडी सकट सगळे आपण Phaltan शहराच्या पोटात घेऊन टाकू. कारण जवळ राहणारी गावं ही फलटणचा जोपर्यंत भाग होत नाही तोपर्यंत त्यांना दिवाबत्ती असेल, वेळच्या वेळी पाणी असेल, गटाराची स्वच्छता असेल, ज्या सुविधा नगरपालिकेमधून मिळणाऱ्या कचऱ्यापासून सुविधा ह्या जाधववाडी एवढ्या वेगाने वाढतंय की भविष्यामधून इथून तीन ते चार पाच नगरसेवक या ठिकाणी या ठिकाणाहून निवडून जातील.
आणि नगर एकदा शेवटची ग्रामपंचायत होऊन जाऊन द्या. मी काय आता म्हणत नाही, तर लगेच म्हणताल आम्ही आत्ताशी बाशिंग बांधले, तुम्ही आमच्याकडून बाशिंग काढाय निघालाय. शेवटची ग्रामपंचायतीची संधी देऊन जाऊन द्या. पण हे जाधववाडी शहराच्या पोटात येणं गरजेचं आहे. शहराचा विस्तार रस्ते करा. तर हा जर इथं बघितला तर एक बरमुडा ट्रँगल आहे, जा त्या इथंच कॉर्नरला आहे, ना शहरात आहे ना गावात आहे, नेमकं कुठं आहे कुठंच माहिती नाही. त्यांना ना नगरपालिका विचारते ना जाधववाडी विचारते. हे राज्य ज्यांनी केलं तीस वर्ष त्यांना कधी हे लक्षात आलं नाही की बाबा या ठिकाणी बरमुडा ट्रँगल झाला आहे, हा कोणाचाच नाहीये. माझा सुद्धा त्या ठिकाणी फ्लॅट आहे, कारखान्याचे अधिकारी त्या ठिकाणी राहतात, कुठंच भाग नाही ना पाण्याची कनेक्शन आपण त्या ठिकाणी द्यायला लावली, त्याचा समावेश करणं, त्या लोकांना न्याय देणं. आता इथं नाव देऊन ठेवलंय पलीकडे संजीव राजेनगर, काय आहे का तिथं परिस्थिती? रस्ते सर्व आपल्याला करावे लागले, तिथल्या लोकांच्या अडचणी आपल्याला सोडाव्या लागल्या. नावं मोठी दिली, नावं मोठी केली लोकांनी, तुम्ही नावं मोठी केली म्हणून परत त्यांनी त्यांची नावं तुमच्या गावाला दिली. पण नावं दिल्यानंतर नावाची जबाबदारी पण त्यांनी घ्यायला पाहिजे होती की माझं नाव दिलंय, याचं नाव दिलंय. अशा प्रकारच्या खेळ खंडोबा सर्वसामान्य माणसांचा करण्यामध्ये अर्थ नाही. या ठिकाणी चोऱ्या माऱ्या याच्यासाठी सीसीटीव्ही बसवले पाहिजेत. ही सीसीटीव्ही बसवण्याची त्यासाठी लागणारा निधी सुद्धा आपण उपलब्ध करून देऊ. कारण जाधववाडी आता पैसेवाल्याचं गाव झालंय, बरोबर आहे ना? कुठल्याही प्रकारे हे गाव वाटत नाही. त्यामुळे या ठिकाणची पाण्याची व्यवस्था, सीसीटीव्ही, भविष्यात ला, ला, लागणारा पोलीस पहारा, हे सर्व गोष्टी आपल्याला करावं लागणार आहे. जाधववाडी सकाळी उठतील विमानतळात फिरायला जाते. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब नसते, आम्ही या ठिकाणी नसते, आमदार साहेब या जागरूक नसते, तर विमानतळाचा निलाव आणि त्याचे पण प्लॉट पडले असते. माहिती आहे ना तुम्हाला? विमानतळ वाचलं मागच्या महिन्यात, तिन्ही भावांनी मिळून विमानतळ मागितलं होतं. द्यायचं का विमानतळ त्यांना? बघा तू माझं काय जात नाही, कारण माझ मला लय शिव्या पडतात. शिव्या नाही दिल्या तर एखादी एखादी कुठंतरी आबरू घालवतात. मी आबरू घालवून घ्यायला तयार आहे, तुमच्यासाठी सगळे दोष आरोप सगळे पोटात घ्यायला तयार आहे, पण तुम्ही तरी निदान पाठीमागे उभं राहायला पाहिजे. Phaltan शहराला या ठिकाणी अनेक पद्धतीने नीच पद्धतीने बदनाम करायचं कारस्थान या कुटुंबाने केलं. मला नाही तर दुसऱ्याला मिळून देणार नाही, तुला तर मिळून देणार नाही, अशा पद्धतीच्या नेहमी वा वांगणा केल्या. शमशेरदादांनी सांगितलं हे हॉस्पिटल चिमणराव कदम साहेबांनी बांधलं होतं, बांधलं होतं, त्यांचं नाव त्या ठिकाणी झालं. उद्घाटनच करण्याविरुद्ध ते हॉस्पिटल बंद, आज त्याचा राख रांगोळी केली.
नगरपालिकेची राख रांगोळी झाली होती. श्रीराम कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला. मार्केट कमिटीचा विशेष नाही, सहा महिने आठ महिन्याचे पगार नाहीत, गाळेधारक रस्त्यावर महिना महिना उपोषणाला बसले होते. दूध संघाचा निलाव झाला, बँक बुलढाणा पतसंस्थेला चालवायला दिली, तरी सुद्धा जाधववाडीतले अजून काय शहामृग, मी त्यांना म्हणतो शहामृग पक्षी असतो का नाही, तसे पक्षी व्हॉट्सअपवर पटपट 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 बोलतात. अरे गावाचं वाटोळं केलं, तालुक्याचा निलाव केला, तरी अजून लोकांना तुम्हाला जाग येणार. तुमच्या तुमची झापड, तुम्ही तुमचं वाटोळं करत नाही, या लोकांच्या पाठीमागं उभं राहून तुमचं वाटोळं करत नाही, तुम्ही जन्म देणाऱ्या पुढच्या पिढीचं वाटोळं करायला करायला निघालेलं आहे. कुठंतरी जागा व्हा. ह्या गिरवी मतदारसंघ, माझ्या पत्नी या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्या, मोठ्या प्रमाणावर या भागामधल्या विकासाच्या कामाला सुरुवात झाली. आता विधानसभा आलेली आहे, गावचं नगराध्यक्षपद आलेलं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस विचार करताना या जाधववाडी, ठाकूरकी, फरांदवाडी संपूर्ण आसपासच्या परिसराला मी शब्द देतोय की तुम्हाला शहराच्या नागरिकांना ज्या सुविधा मिळतील तशाच पद्धतीच्या सुविधा तुम्हाला मिळतील. आता ठाकूरकी मधले बऱ्यापैकी रस्ते घेतलेले आहेत, आमदार साहेबांनी तीन चार रस्ते टाकलेत, काल गोरे साहेबांनी रस्ते दिलेले आहेत. रस्ते ठाकूरकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे रस्ते दिले आहेत. शेजारच्या गावाला वरमुळा करावं लागेल. जाधववाडीतल्या लोकांना समजा काय ठाकूरकीतल्या थोड्या लोकांचं काय पाणी घ्यावं लागलं तरी काय गोष्टी आपल्याला पाणी द्यावं लागलं, घ्यावं लागलं तरी आपल्याला सहकार्य करून मन मोठं करून पुढे चालायचंय. जाधववाडी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर कोळखीसारखं रिटायरमेंट लोकांचं गाव आहे. रिटायरमेंट लोकांना चांगले रस्ते, चांगला बगीचा, चांगलं वातावरण, प्रदूषणमुक्त जे काय आपल्याला करता येणार ते सर्व आपल्याला करायचंय. तुम्ही तुम्ही सर्वजण ताकदीने या नवीन परिवर्तनाच्या पाठीमागे उभं राहताल एवढीच अपेक्षा मी आपल्याकडून करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालिकेच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि अठरा नगरसेवक विजयी झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम जाधववाडी ग्रामस्थांनी ठेवला. मुनीष जाधव यांनी अतिशय कार्यक्रमाचं चांगलं नियोजन केलं, सगळ्यांना आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे या तालुक्याचं युवा नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर, तात्या, Phaltan नगरीचे नगराध्यक्ष समशेरसिंह नाईक निंबाळकर, आमचे सर आणि सर्वच सरपंच, बापू, आप्पा, सर्वच उपस्थित मान्यवर, सगळ्यांची नाव आता घेत नाही, कार्यक्रमाला खूप वेळ झालाय, थंडी खूप आहे.
तेव्हा थोडक्यातच माझं मनोगत मी व्यक्त करणार आहे. आज आपण फार चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम केला. कार्यक्रमासाठी उपस्थित आपण माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्या आणि माझे बंधूही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूंचाही मी आभार व्यक्त करतो. आपण तालुक्यातले विधानसभेची इलेक्शन लढवली, ती जिंकली. आता नगरपालिकेच्या इलेक्शन लढवल्या, त्याही जिंकल्या. आणि आपला महत्वाचा मुद्दा होता विकासाचा मुद्दा. आपण कोणावरती विरोधकावरती टीका टीका टिप्पणी न करता विकासावरती राजकारण करत होतो. आपल्या नेतृत्वाने तालुक्यामध्ये जो विकास केला त्या विकासावरती आपण बोलत होतो आणि विरोधक आपले फक्त आपल्या वैयक्तिक ह्याच्यावरतीच ते टीका टिप्पणी करत होते. फलटणचं नाव बदनाम करण्याचं काम ते करत होते. आपण त्या गोष्टीला कुठेही थारा दिला नाही, त्या गोष्टीचा कुठेही विचार केला नाही, कारण त्या गोष्टीत या नेतृत्वाचा काहीच संबंध नव्हता आणि आपला संबंध फक्त तालुक्यातल्या जनतेशी होता, तालुक्यातल्या शेतकऱ्यांशी होता, तालुक्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी होता आणि तालुक्याचा विकास कसा साधायचा, तालुका कसा पुढे न्यायचा हाच आपला सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा होता. आणि त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं या तालुक्यासाठी आहे. तालुक्यामध्ये अनेक रस्ते तयार केलेले आहेत. जाधववाडीतला आता पण तीस वर्षापूर्वी चिमणराव कदम, कैलासवासी चिमणराव कदम असताना जो रस्ता होता, त्याच्यानंतर Phaltan गिरवीचा रोड कसा होता तो जाधवकडे जाधववाडीच्या सर्व ग्रामस्थांना माहित आहे, काय अवस्था रस्त्याची होती. आणि आता हा रस्ता दोनशे पासष्ट कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा रस्ता हा रणजितदादांच्या माध्यमातून हा झाला. आणि अशा अनेक रस्ते झाले. हा नुसता एकच नाही, हा आपला दिसणारा रस्ता आहे. पण Phaltan तालुक्यामध्ये, Phaltan शहरामध्ये येणारा तालुक्यातून प्रत्येक रस्ता हा चांगला झालाय. Phaltan Satara असेल, Phaltan को Phaltan पुसेगाव असेल, Phaltan दहिवडी असेल, Phaltan Baramati असेल, Phaltan पुणे असेल, प्रत्येक रस्ते चांगले करण्याचं काम केलंय. तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष पडून होता. या जाधववाडीला, जाधववाडीपासून आपण दोन किलोमीटरवर गेलो तर प्यायच्या पाण्याची सोय आजही नाही तिथं. इथून दोन किलोमीटरवरची अवस्था वाईट आहे. काळवट म्हणून या भाग समजला जातो. विंचुर्णीपासून झिरपवाडीपर्यंत पिण्याचं पाणी सुद्धा इथं पाऊस संपल्यानंतर पा-, ह्या आता फेब्रुवारीपासून प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही. अशा अवस्था ह्या, ह्या गटातल्या गावांची आहे. पण जे पाणी आपल्याला येणार होतं त्यासाठी आपल्या पुनर्वसनाला अख्ख्या जाधववाडी गावाच्या जमिनी गेल्या, माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, वीस वीस वर्ष जमिनी गेल्या, पण पाण्याचा थेंब या जाधववाडीला मिळाला नाही. माझ्या निरगुडीतल्या लोकांना मिळाला नाही, झिरपवाडीतल्या लोकांना मिळाला नाही. जवळजवळ सत्तावन्न गावं माझ्या या, या लाभ क्षेत्रामध्ये आहेत, त्या सत्तावन्न गावाला पाण्याचा कधी थेंब मिळाला नाही.
मग इतकं वर्ष का पाणी आलं नाही, कशासाठी थांबलं, का थांबवलं, का शेतकऱ्यांचं माझ्या नुकसान केलं? माझ्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या दारात जर वीस वर्षापूर्वी पाणी कॅनल आला असता तर माझ्या शेतकऱ्याचं कल्याण झालं असतं. माझ्या शेतकऱ्यांच्या जे मुलं आहेत ते चांगल्या ठिकाणी शाळेला गेले असती, मुंबई पुण्याला शाळेला गेले असती, ते आज कामावर गेलेले आहेत, त्यांना काम नाही, त्यांच्या शेतीत शेती उत्पन्न मिळत नाही. माझा शेतकरी राजा जसा आहे तसाच राहिलेला आहे, त्याच्या त्याच्या शेतीला पाणी मिळालं नाही. मग हे केवढं मोठं नुकसान तालुक्याचं आपण करून ठेवलं. मग आता ह्याचा विचार आता आपण सगळ्या शेतकऱ्यांनी आणि माझ्या बांधवांनी केला पाहिजे. कारण तेच जर पाणी वीस वर्षापूर्वी जर आपल्याला मिळालं असतं, धरण बांधून पाणी अडवून तयार होतं, पण पाणी आपल्याला न जाता दुसरीकडे त्यांनी वळवलं होतं आणि ते पाणी आणण्यासाठी या नेतृत्वाला प्रचंड कष्ट मेहनत घ्यावी लागली, तेव्हा हे पाणी आपल्याला परत मिळाले. त्या खासदारकीचा खासदारकीपणाला त्यांच्यासाठी पाण्यासाठी लावले. म्हणजे एवढा मोठा त्याग आपल्या नेतृत्वानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केला. आणि या त्याग केल्यानंतर जनतेच्या लक्षात आल्यानंतर जनतेने असं ठरवलं की आता सत्ता बदलली पाहिजे. दादांचा विकासाचा जो अश्वमेघ चालला होता तो बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं, आपण सगळ्यांनी दोन्ही वेळेला चांगल्या पद्धतीनं मदत केली या तालुक्यांनी आणि Phaltan शहरांनी सुद्धा, आणि चांगल्या आपण विकासाची नांदी करायला सुरुवात केली. आणि म्हणूनच आपण प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी करायची. तालुका चांगला झाला पाहिजे, तालुक्यातला शेतकरी सुधारला पाहिजे, त्याच्या शेतीला पाणी गेलं पाहिजे, आणि शेतीला जेव्हा पाणी जाईल तेव्हा शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोनं पिकणार आहे आणि सोनं पिकल्यानंतर त्याच्या खिशामध्ये आर्थिक व्यवस्था त्याची चांगली होणार आहे आणि मग माझं शेतकऱ्याचं कुटुंब समृद्ध असं कुटुंब होणार आहे. हा विचार करून रणजितदादांनी चार हजार कोटी रुपयाची निरा देवघरची पाईपलाईन मंजूर करून घेतली आणि ते एक वर्षभरामध्ये आपल्या शेजारून पाणी गेल्याशिवाय, जाधववाडीला पाणी मिळाल्याशिवाय ते पुढे जाणार नाही, ही शंभर टक्के आता आपली खात्री झालेली आहे. आणि जाधववाडीच नाही पण सत्तावन्न गावांना हे पाणी मिळणार आहे. मग एवढा मोठा त्याग, एवढा मोठा प्रश्न, मग ते एका दिवसात पाण्याचा प्रश्न सुटला का? त्याला हजारो वेळा त्यांच्याकडे हेलपाटे मारावं लागले आणि एवढा मोठा निधी उपलब्ध आपल्यासाठी करून घेतला. मग आता आपल्याला एक संधी आहे, आपल्याला जर सुधारायचं असेल, तालुका चांगल्या पद्धतीने न्यायचा असेल तर आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आपली ताकद दादांच्या पाठीशी, आमच्या पाठीशी उभं करणं फार महत्वाची गोष्ट आहे आणि आपण ते निश्चितपणानं कराल. आणि मला खात्री आहे, जसं आपण विधानसभा जिंकून आणली, नगरपालिका जिंकून आणली, त्याच पद्धतीनं Phaltan तालुक्यातली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपण काही झालं तरी शंभर टक्के निवडून आणू, हा विश्वास तुमच्या जीवावरती मी व्यक्त करतो. कारण तुमची साथ आम्हाला नक्की आहे, तुमची साथ अजून ह्याच्यापेक्षा जास्त. मुनीष आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आणि खरंच हे प्रत्येक गोष्ट प्रत्येक गावाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे. आपण काय काम करतो, पंचायत समितीमध्ये काम करतो, शिक्षणाचा व्यवस्था चांगल्या पद्धतीने या वर्षामध्ये सुरू केली, आरोग्य व्यवस्था पण चांगल्या पद्धतीने या वर्षामध्ये सुरू केली की जी आरोग्य व्यवस्था अतिशय ढासळलेली होती. सरकारी फुकट दवाखाना जो आपल्यासाठी उपलब्ध होता तो त्यांनी बंद करत आणला होता. गुडघ्या एवढा त्या ह्याच्या एवढा पाय पाय बुडतील एवढा कचरा त्या दवाखान्यात ह्याच्या पूर्वी होता. पेशंट जायची सोय नव्हती, व्यवस्था व्यवस्थित नव्हती. ते आपण व्यवस्थित त्याच्या सूचना करून संबंधित अधिकाऱ्यांना सांगून तो दवाखाना चांगल्या पद्धतीने सुरू केला. दहा अकरा मशीन डायलिसिसच्या तिथं आणल्या. दवाखाना दाताचा दात डेंटिस्ट तिथं चांगले डॉक्टर आणले, एम एस डॉक्टर चांगला आणला, एम डी डॉक्टर तिथं आणला आणि आता सरकारी जिल्हा उपरुग्णालय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. म्हणजे हे आपल्याला करता ह्याच्या पूर्वी पण करता आलं असतं, केलं असतं, पण त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. कारण ते लाईफलाईन दवाखाना चालणं चालणं त्यांच्या गरजेनं जास्त महत्वाचं होतं. कारण तिथं त्यांचं आर्थिक आर्थिक गोष्ट त्यांची तिथं होती, त्यांना त्यातून पैसे मिळवायचे होते, सर्वसामान्यांच्या खिशाला चाट लावायची होती. जो जो सरकारने आपल्याला दिलेला दवाखाना आहे तो बंद पाडायचं काम यांनी केलं. त्याच पद्धतीने शिक्षण व्यवस्था जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा बऱ्यापैकी चालल्या नाहीत, तिथं पट राहिला नव्हता. त्या शिक्षकांना, तो चांगला शिक्षक होता, चांगला शिकवणारा शिक्षक होता, पण त्या शिक्षणाला राजकारणाचं वेड लावलं होतं, त्यामुळे शाळेचं शाळेकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. त्यामुळे जिल्हा परिषदच्याही शाळा त्यांनी बंद पाडत आणल्या आणि इंग्लिश मिडियम सारखी चांगली संस्था त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. आणि पस्तीस हजार रुपये फी आहे तिथं मुलांना. मग जे आमची जिल्हा परिषदची शाळा, ज्या शाळेमध्ये चांगला शिक्षक आहे, पदवीधर शिक्षक आहे, तो शिक्षक चांगल्या सगळ्या भाषेचा त्याला ज्ञान आहे, इतिहास शिकवतो, मराठी शिकवतो, गणित शिकवतो, इंग्लिश शिकवतो, प्रत्येक भाषेचं त्याला ज्ञान आहे. पण त्याला शिकवण्यासाठी त्याला वेळच देत नव्हते, त्याला राजकारण करायला लावत होते. पण एक वर्षामध्ये आम्ही ती सिस्टीम बदलली आणि त्या शिक्षणा सांग शिक्षकांना सांगितलं की आपण आता शाळेवरती लक्ष द्या, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचा मुलगा चांगला शिकला पाहिजे, त्याला चांगल्या सुविधा शाळेत मिळाल्या पाहिजे, त्याचं चांगलं शिक्षण झालं पाहिजे. कारण या शाळेतून यापूर्वी I S officer, collector, doctor सगळे या शाळेतून, जिल्हा परिषदच्या शाळेतून आपले शिकून मोठे झालेले आहेत. आणि ही व्यवस्था त्यांनी सगळी मोडकळीस आणली होती आणि स्वतःचा धंदा चालवायचं काम, केसाने गळा कापायचं काम, न बोलता न काय करता आपला केसाने गळा कापायचं काम त्यांचं चालू होतं. आणि म्हणून ही सगळी व्यवस्था आपण आता बदललेली आहे. पंचायत समितीमधल्या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतायत. या शासनाच्या सगळ्या योजना, लाडकी बहीण योजना आपल्याला मिळते का? लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ना, रेशनिंग फ्री मिळतं ना, एसटीचा अर्धा तिकीट मिळतं ना. हे सरकार आपल्या गोरगरिबांसाठी पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. देव देवाभाऊ आपल्या पाठीशी आहेत, अजितदादा पवार साहेब आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करायचं काम नाही. विकासाच्या बाबतीत आपण कुठंच कमी पडणार नाही. जी जाधववाडीची जलजीवन जी योजना आहे ते हळून चाललेले, कमी गतीने चाललेले, पण ते आपण चांगल्या पद्धतीनं उपसरपंचांना मी सांगतो की आपण निश्चितपणानं ती लवकरात लवकर चांगली गती घेऊ आणि लवकर पाण्याची योजना ती पण सुरू करू. त्याचबरोबर जाधववाडी येथून भूत बंगला रोड लाईट ते तेही आता आपण लाईटचं पण स्ट्रीट लाईट ज्या रोडच्या आहेत त्या पण बसवण्याचं काम करू. मी संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचनाही करतो. त्याचबरोबर शाळेसाठी आपणास रूम म्हणजे शाळेसाठी पण आपण निधी टाकलेला होता, पण जागाच उपलब्ध नसल्यामुळे तो शाळेचा निधी आपला परत मागच्या वेळेस गेला होता, पण आता तो निधी निश्चितपणानं आपल्याला देऊ. चांगल्या पद्धतीनं बाळासाहेबांनी या शाळेसाठी दोन गुंठ जागा दिली, त्याबद्दलही मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. कारण ती शाळा एवढी मोडकळीस आलेली आहे, मी गेले दहा वर्ष ती शाळा बघतोय, पण त्या शाळेच्या कौलाचा आणि पत्र्याचा कधी बदल झालेला नाही. पण निश्चितपणानं येणाऱ्या एक दोन वर्ष एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये ती शाळा अत्यंत चांगली आणि सुंदर शाळा आपण जिल्हा परिषदची बनवू, असाही शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. त्याचबरोबर आपण चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला जसं दोन्ही वेळेला आम्हाला सहकार्य केले तसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीलाही आपण सहकार्य करावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः इथं उपस्थित आमचे जाधववाडी परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक आणि माझ्या भगिनी आणि इथं उप इथं उपस्थित आमचं सन्माननीय सगळं स्टेज व्यासपीठ. मी आता वेळ झालेला आहे त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. एवढंच सांगतो की Phaltan मध्ये जे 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 बदल घडले, Phaltan मध्ये जे तीस वर्षामध्ये लोकांना समजलं की Phaltan शहरामध्ये तीस वर्षामध्ये आपल्या शहराला या या सत्ताधाऱ्यांकडनं विकासाच्या नावाने फक्त तोंडाला तोंडाला माती फासली आणि Phaltan शहराचा जेवढं शोषण करायचं काम या तीन भावांनी केलं हे फलटणकरांना तीस वर्षांनी कळालं. म्हणजे एका एका भावानी दहा दहा वर्ष कार्यक्रम या फलटणचा केला. आता बदल करण्याची वेळ आली होती. Phaltan शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि ह्या निर्णयाची निर्णयाची फलश्रुती म्हणजे आम्ही सगळे अठरा नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. हे हे Phaltan शहराने घेतलेला निर्णय आहे, सर्वसामान्य माणसांनी घेतलेला निर्णय आहे, एवढंच मी सांगतो. आज Phaltan शहरामध्ये जी वाहतुकीची कोंडी झालेली आहे ही कोंडी संपवण्याचं काम आम्हाला करायचं आहे. Phaltan शहरातील रस्ते आपल्या सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना खड्डेमुक्त करायचे आहेत, धूळमुक्त Phaltan करायचं आहे. Phaltan परिसरामध्ये आता येणारे रस्ते जे जे ग्रामीण भागात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार पाटील साहेब आणि आमचे तात्या यांच्या नेतृत्वाखाली जे काही आता तुम्ही बघताय तुमच्या समोर आहे, जाधववाडीमधनं जो सिमेंटचा रस्ता आसूपासून गिरवीपर्यंत जो तीनशे कोटी रुपये खर्च करून जो झाला, याला म्हणायचा विकास, याला म्हणायचा विकास. तुम्ही हा रस्ता ज्यांनी ज्यांनी केला, तुम्ही काय केलं? या या परिसरामध्ये निरगुडी येथील दोन्ही साईडची गटर, एक दोन्ही साईडला गटर व्यवस्था, गिरवी येथे दोन्ही साईडला गटर व्यवस्था आणि रस्ता हा झाला, हा तुम्हाला बघायला मिळाला. हे तीस वर्षाच्या आधीच बघायला हवं मिळायला हवं होतं. तुमचं जाधववाडीचं जे आरोग्य केंद्र आहे, फलटणचं उप उपरुग्णालय जे गेले तीस वर्ष झालं चालू होण्याच्या प्रतीक्षेत वाट बघतोय बघत आहे, ते ते आमदार साहेब, खासदार साहेब, ते आपल्याला लवकर चालू करायचं आहे. त्याची सर्वसामान्य नागरिकांसाठी ती गरज आहे की हे हे रुग्णालय कुणाच्या हॉस्पिटलसाठी बंद पाडण्यात आलं, हे लाईफलाईनसाठी हे हॉस्पिटल बंद करण्यात आलं. म्हणजे सर्वसामान्य लोकांना या सुविधा मिळू नये म्हणून या इथल्या सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न केले. हे हे फार दुर्दैव आहे आणि हे समजायला तीस वर्ष लागली. आता एवढंच सांगतो, येणाऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती इलेक्शन आहेत, या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये तुम्ही आपलं मत प्रगतीच्या वाटेवर विकासासाठी द्या. तुमचा विकास फलटणच्या आधी सुरू झालेला आहे. तुम्हाला या परिसरामध्ये तो चाळीस मीटरचा रस्ता, सिमेंटीकरण रस्ता तुम्हाला उपलब्ध झालेला आहे. आता हा रस्ता फक्त मेन रस्ता झालेला आहे. आता आजूबाजूचे रस्ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून सिमेंटचे द्यायचे असतील. आणि Phaltan शहरामध्ये Phaltan शहरासारखंच जाधववाडी परिसर आणि कोळकी परिसर जर त्याला त्याला जर आपल्याला शहराचं स्वरूप द्यायचं असेल तर आपल्याला बदल करण्याची गरज आहे. आणि मी अपेक्षा करतो की या येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आपल्याकडून हा बदल घडेल.
आणि हा जो बदल हा आमच्यासाठी नाही घडवायचा, हा बदल येणाऱ्या पिढीसाठी घडवायचा आहे की तीस वर्ष या या लोकांनी फलटणला फक्त फलटणचं किराणा मालाचं दुकान करून ठेवलं, फिल्टर फलटणचं शोषण केलं. आता येणाऱ्या पिढीला त्यांचा हक्काचं Phaltan त्यांना सुस्थितीत आपल्याला परत द्यायचं आहे. आणि ही पाच वर्ष आपल्याला काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि ही संधी भारतीय जनता पार्टीचं राज्यात गव्हर्नमेंट आहे, केंद्रामध्ये गव्हर्नमेंट आहे, ही संधी परत मिळणार नाही. हे हे गव्हर्नमेंट आहे तो त्याचा लाभ आपल्याला आपल्या परिसरामध्ये विकास आणि प्रगती निर्माण करण्यासाठी करायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला फक्त मागतोय तुमचं मोलाचं मत, आणि तुमचं मोलाचं मत तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी घड्याळ या पक्षाला द्याचाल एवढी एवढं मी अपेक्षा बाळगतो. आणि माझा जो सत्कार आणि आमच्या सर्व नगरसेवकांचा सत्कार मुनीश जाधव साहेब तुम्ही केला त्याबद्दल व्यक्तिशः मी तुमचा आभारी आहे. आणि सर्व जाधववाडी ग्रामपंचायत आणि जाधववाडी परिसरातील मित्रपरिवार यांचा मी आभारी आहे आणि त्यांच्या ऋणातनं मुक्त होण्याची मला मला आवश्यकता वाटत नाही, कारण का मला आता त्यांच्यासाठी प्रचंड काम करायचंय आणि त्यांनाही माझ्यासाठी, आमच्यासाठी, आमच्या पक्षासाठी आणि या परिसरासाठी काम करायचं आहे ही अपेक्षा बाळगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.